Good morning everyone, this is Akash Almole. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे लर्न नेक्स्ट नर्सिंग ह्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नागपूर महानगरपालिकाचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं पत्र आलेलं आहे, सूचना पत्रक बारा तुम्हाला याच्यामध्ये दिसतंय. ओके, हां, येस, सूचना पत्रक बारा तुम्हाला दिसतंय. ओके, तर यामध्ये जवळपास पाचशे एकवीस कॅन्डिडेटना, ओके, पाचशे एकवीस कॅन्डिडेटना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. ओके, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तुम्ही बघितलेला आहात. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी हे दोन्हीही लागलेले आहे, हे तुम्ही बघितलं आहे. ओके, कधी जायचं तुम्हाला बघा, पाचशे एकवीस कॅन्डिडेटला, ओके, सगळेच पद, पाच जे पद होते ते सगळेच्या सगळे पाचीच्या पाचही पदांच्या कॅन्डिडेटला बोलवलेलं आहे. ओके, तर याच्यामध्ये मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे आणि आवश्यक कागदपत्र पडताळणीसाठी दिनांक आठ जुलैपासून तर दहा जुलैपर्यंत तुम्हाला बोलवलेलं आहे. कुठे बोलवलेलं आहे, ठिकाण कुठलं आहे तुमचं? नागपूर महानगरपालिकेचं जे ऑफिस आहे, छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, जे सिव्हिल लाईन्स नागपूरला आहे, तिथे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. सकाळी साडेनऊ पासून सुरू होणार आहे ऑफिस आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे याच्यामध्ये. ओके, सर्वात पहिले त्यांनी आठ तारखेला कुणाला बोलवलेलं आहे? नर्स परिचारिका. ओके, जे स्टाफ नर्स या पदासाठी ज्यांनी फॉर्म भरला होता आणि ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आहे. आता तुम्ही काल परवाच एक मेरिट लिस्ट बघितली आहे. ओके, आणि सोबतच तुम्हाला इथे वेटिंग लिस्ट पण बघितली आहे तुम्ही, वेटिंग लिस्ट. ओके, तर त्यांनी काय केलेलं आहे, एक मोठी लिस्ट दिलेली आहे. ओके, आता बघा तुम्हाला लिस्ट दाखवून देतो मी तुम्हाला. ओके, तर यामध्ये तुम्हाला सर्वात शेवटी तुम्हाला लिस्ट बघायला मिळेल. ओके, तर यामध्ये बघू शकता तुम्ही, येस, ओके, तर यामध्ये तुम्ही बघू शकता नर्स परिचारिका याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ओके, नंबर वन बैठक क्रमांक आणि जसं आदित्य वाघमारे आहे. ओके, ह्या कॅन्डिडेटपासून तुम्ही बघू शकता जवळपास किती कॅन्डिडेटला टोटल स्टाफ नर्स नर्स परिचारिकेसाठी टोटल एकशे वीस कॅन्डिडेटला त्यांनी बोलवलेलं आहे. किती? एकशे वीस कॅन्डिडेटला त्यांनी बोलवलेलं आहे. ज्यांचं नाव ह्या लिस्टमध्ये आहे, त्या स्टुडंटचं ज्यांनी स्टाफ नर्स या पदासाठी फॉर्म भरला, ओके, स्टाफ नर्स या पदासाठी फॉर्म भरलेला आहे आणि ज्यांचं मेरिट लिस्टमध्ये नाव आहे, ओके, प्लस वेटिंग लिस्टला नाव आहे, ओके, आणि हे सुद्धा लिस्ट एकशे वीस लोकांची तुम्हाला याच्यामध्ये लिस्ट नावं दिसते आहे. ते एकशे वीसमध्ये जर तुमचं नाव असेल तर डेफिनेटली तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायला हवं. ओके, कुठल्या डेटला जायचं बघा, यांनी सांगितलेलं आहे नर्स परिचारिकेसाठी आठ तारखेला तुम्ही म्हणजे सिरियल नंबर एक ते सिरियल नंबर साठ, ओके, एवढ्या कॅन्डिडेटला दहा म्हणजे पहिले जे कॅन्डिडेट आहे पहिले serial number one to serial number sixty सकाळी दहा वाजतापासून तर दुपारी दीड वाजेपर्यंत राहणार आहे. Table one number one, table number two. Okay, त्यानंतर आठ तारखेला एकसष्ट पासून तर एकशे वीस पर्यंतचं दुपारी दोन वाजतापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन टेबल नंबर टूला होईल. ओके, त्यानंतर जर ज्युनियर इंजिनियरची जर गोष्ट कराल तुम्ही तर आठ तारखेलाच तुम्हाला इथं बघू शकता सिरियल नंबर तुम्हाला दिलेला आहे, जिथे याच्यामध्ये लिस्टमध्ये ह्या लिस्टमध्ये नाव असेल तरच तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही सर्वात शेवटी तुम्ही नाव बघून घ्यायचं ज्युनियर इंजिनियरचं, एक पासून तर तुम्ही ज्युनियर इंजिनिअरिंगसाठी फक्त नऊ लोकांना बोलवलेलं आहे. ओके, एक ते नऊ कॅन्डिडेटला त्यांनी बोलवलेलं आहे याच्यामध्ये. ओके, तर ह्यामध्ये बघू शकता की आठ तारखेलाच तुमचं एक ते चोवीस, सॉरी हे ज्युनियर इंजिनियर सिव्हिलचं आहे, याच्यामध्ये तुमचं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आणि तुमचा टाईम बघून घ्यायचं आणि त्यानुसार तुम्ही व्हेरिफिकेशन जायचं. टोटल तुम्हाला इथे बघू शकता पाचशे एकवीस कॅन्डिडेटला त्यांनी बोलवलेलं आहे. ओके, आता कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहणाऱ्या सर्वसाधारण सूचना. आता तुम्हाला काय करायचं आहे की उमेदवारांनी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्र, ओके, आणि सामाजिक समांतर आरक्षणातील आवश्यक प्रमाणपत्रे आणि इतर आवश्यक मूळ प्रमाणपत्रांसोबत एक सेट तुम्हाला बघा सदर सर्व सर्व कागदपत्रांचे साक्षांकित म्हणजे सेल्फ अटेस्टेशन करावं लागेल. ओके, तुम्हाला काय करायचं, ॲटलिस्ट मला असं वाटतं की एक हार्ड कॉपीचा तुम्ही एक बंच बनवायचा, म्हणजे तुमचे सगळे ओरिजिनल, त्यानंतर कमीत कमी दोन सेट तुम्ही झेरॉक्स सेट बनवा. ओके, तुमचे सगळे जे कागदपत्र आहे त्यांची झेरॉक्स सेट बनवायचे आणि त्याला तुम्ही सेल्फ अटेस्टेड करायचं. सेल्फ अटेस्टेड करणं गरजेचं आहे, स्वसाक्षांकित. ओके, त्यानंतर सर्व जे कागदपत्र आहे याच्यामध्ये, ओके, सर्व कागदपत्र प्रमाणपत्राच्या मूळ प्रती तपासणीसाठी उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. बघा, सर्वात पहिले यांनी काय म्हटलेलं आहे, शालांत परीक्षे गुणपत्रिका, म्हणजे तुमचे दहावी बारावीचे जे सगळ्या मार्कशीट लागतील, ओके, दहावी आणि बारावीच्या. त्याच्यानंतर तुमचं जे विद्यापीठ आहे जिथून तुम्ही पास आउट झाले, जसं नर्सिंगचं आहे तर डिप्लोमा डिग्री सगळं तुम्हाला सर्टिफिकेट द्यावं लागेल. त्यानंतर जर तुम्ही M S C I T certificate तुमचं झालं असेल, ओके, कम्प्युटरचं M S C I T तर ठीक आहे, नाही झालं असेल तर तुम्हाला मग ते जॉईन झाल्यानंतर एक दोन वर्षाच्या आतमध्ये हे सर्टिफिकेट सबमिट करावं लागतं. त्यानंतर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र द्यावं लागेल, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट. त्याच्यानंतर जन्म प्रमाणपत्रिकासाठी शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे एल सी तुम्हाला द्यावं लागेल, नसेल तर तुम्हाला टेन्थची जी बोर्ड सर्टिफिकेट असतं त्याच्यावर सुद्धा असतं, किंवा नाहीतर मग जन्म दाखला असेल तर तो सुद्धा चालेल. ओके, त्यानुसार जर तुम्ही भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तातून खेळाडू याच्यातून जर झालं असेल तुमचं सिलेक्शन तर तुम्हाला ते सर्टिफिकेट द्यावं लागेल. आणि काही लोकांचं समजा महिला आरक्षणासाठी सर्टिफिकेटची काहीही गरज नाही. ओके, जसे आपल्याकडे जी आर आहेत, महिला आरक्षणासाठी कुठलीही सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. आणि माजी सैनिक अवेलेबल नाही आहे, त्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, अगेन्स्ट त्यांनी तुमचं सिलेक्शन केलेलं आहे. इथे सुद्धा कोई काहीही सर्टिफिकेट द्यायचं गरज नाही. ओके, त्याच्यानंतर अंशकालीन सुद्धा नर्सिंगमध्ये कुठलेच कॅन्डिडेट नाही आहे, त्यामुळं इथे सुद्धा ज्यांचं सिलेक्शन अंशकालीन पदवीधरमधून झालेलं आहे त्यांना सुद्धा कुठलंही सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. फक्त तुमचे जे रुटीन डॉक्युमेंट्स आहेत ते घेऊन जायचं. अनाथ आणि दिव्यांगाला सर्टिफिकेट देणं गरजेचं राहील. ओके, त्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांना वगळता सर्व प्रमाण सगळ्या उमेदवारांना तुम्हाला एन सी एल द्यावं लागेल आणि एन सी एल तुम्हाला दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये काढलेलं असणे गरजेचं आहे. ओके, त्यानंतर जर विवाहित महिला असेल, फिमेल्स आहेत, लग्न झालेलं आहे, नावात बदल झालेला असेल, तर जे राजपत्रक आहे, ओके, तुमचं जर मॅरेज सर्टिफिकेट असेल किंवा राजपत्रक असेल ते सबमिट करायचं. ओके, त्यानंतर दिव्यांगांसाठी चाळीस पर्सेंट दिव्यांगाचं सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता तुम्ही लहान कुटुंबाचं सर्टिफिकेट. आता तुम्हाला लहान कुटुंबाचं सर्टिफिकेट तुम्हाला हे बघा इथे दिलेलं आहे, हे सर्टिफिकेट तुम्हाला भरून द्यायचं आहे. ओके, हा बघा याच्यामध्ये लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे हेच तुम्हाला भरून द्यायचं. इथे सगळं तुम्ही भरून टाका, तुमचं नाव लिहा, किती मुलं आहे तुम्हाला आजच्या रोजी ते तुम्ही लिहून हे सगळं सही करून सबमिट करायचं. ओके, त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे की येस हां, जर कुठे ॲट प्रेझेंटली तुम्ही काम करता, आता बरेच विद्यार्थी आहे मला फोन आलेले होते की सर आम्ही डी एच एसमध्ये कामाला आहोत, ओके, डी एच एसमध्ये कामाला आहोत किंवा डी एम ई आरमध्ये आम्ही कामाला आहोत. ओके, तर आम्हाला सोडायचं आहे, तर म्हणजे त्यांच्याविषयी त्यांचे डाऊट्स होते. ओके, ठीक आहे, तर ह्या लोकांना जर तुम्ही एन ओ सी जर घेतली असाल तर बिफोर अप्लाइंग तर तुम्ही इथे देऊ शकता. जर एन ओ सी असेल तर ठीक आहे, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, त्यानंतर तुम्ही इथे हे बघा ॲटलिस्ट सर्व शैक्षणिक प्रमाणपत्रे त्यांच्या मूळ प्रतीसह तीन सॉरी तीन संच तुम्हाला बनवायचे. ओके, मी तुम्हाला दोन सांगितले, तीन सेट, तीन तुम्हाला झेरॉक्स सेट घेऊन जायचे आहेत. ओके, तसेच अर्ज करताना जो फोटो अपलोड केलेला आहे त्यांच्या दोन फोटो, ओके, दोन फोटो सुद्धा तुम्हाला लागतील, दोन फोटो सुद्धा घेऊन जायचे तुम्हाला आवश्यक. ओके, आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की कागदपत्रे पडताळणीच्या कार्यक्रमात उमेदवारांनी गैरवर्तणूक केल्यास तर त्यांना कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशा पद्धतीने काही सूचना आहे. ओके, तर बघा आता तुम्हाला एवढंच सांगतो तुम्हाला की लहान कुटुंबाचं हे प्रमाणपत्र आहे आणि तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट. आता बरेच लोक मला एक काल फोन आला होता की सर चरित्राविषयी पडताळणीसाठी नथिंग बट तुम्हाला फक्त इथे तुमचं नाव, ऑनलाईन अर्ज, तुमचा I D, okay, आणि तुमचा जो पत्ता आहे जिथे तुम्ही राहता, ओके, तेवढंच तुम्हाला भरून तुमच्या ऑफिसला जिथे सबमिट करायचं आहे, म्हणजे जेणेकरून पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे तुमचं ऑफिस जिथे तुम्ही जॉईन कराल ते ऑफिस तुमचं करून घेईल. ओके, त्यानुसार हे मेरिट लिस्ट तुम्हाला दिसते.
ओके, I hope so तुम्हाला कळालं असेल. बघा, लिस्ट ऑफ डॉक्युमेंट तुम्हाला लक्षात ठेवायचं, दहावीचे सर्टिफिकेट पूर्ण, ट्वेल्थचे सर्टिफिकेट पूर्ण, तुमचं डिग्री, ओके, त्याच्यानंतर तुमचा डिप्लोमा नर्सिंगचा, ओके, ते सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, ते पण तुमचं रिन्यू झालेलं. जर तुम्ही आता पासआउट असेल तर तुमच्याकडे एकच असेल, जर तुम्ही जर पूर्वीचे पासआउट असेल तर रिन्यू झालेलं सर्टिफिकेट गरजेचं आहे. त्यानंतर तुमची डिग्री सर्टिफिकेट, डिप्लोमा सर्टिफिकेट, सगळ्या मार्कशीट चारही वर्षाच्या या तिन्ही वर्षाच्या, ओके. त्यानंतर तुमचं एन सी एल लागेल जर एन सी एल वर्गात तुम्ही मोडत असाल तर, ओके. त्यानंतर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी कास्ट सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर ठीक आहे, नाहीतर व्हॅलिडिटी बनवायला तुम्हाला सहा महिन्यात, जॉईनिंग नंतर सहा महिन्यात तुम्हाला द्यावं लागेल. त्यानंतर तुम्हाला एम एच सी ई टीचं जर Maharashtra state M S C E T, okay, M S C E टीचं जर सर्टिफिकेट असेल तर ते पण सर्टिफिकेट तुम्हाला सबमिट करायचं आहे. नसेल तर आफ्टर जॉईनिंग तुम्ही पुढच्या दोन वर्षामध्ये सबमिट करू शकता. I hope so तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, मॅक्सिमम शेअर करा. फर्स्ट टाइम मी असा एक व्हिडिओ बनवतो आहे, तर प्लीज थोडंसं जर कमी जास्त झालं असेल तर प्लीज ॲडजस्ट it. Okay, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता, तुमचे डाऊट क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, सो thank you, जय हिंद, धन्यवाद.